की जय, भवानी जय, शिवाजी.
मध्यभागी खूप गर्दी झालेली आहे. सर्व भाविकांना
कृपया गर धक्काबुक्की करू नका. या ठिकाणी सर्वांचं दर्शन व्यवस्थित होईल.
जागा करून द्या.
घाई गडबड धक्काबुक्की कोणीही करू नका.
पलीकडे मागे सरका, इकडे मागे सरका. चला, गणपतीला येण्यासाठी जागा करून द्या. थोडं मागे व्हा तर आपल्याला दर्शन घेणं सुलभ होईल, व्यवस्थित दर्शन घेता येईल.
या ठिकाणी
जास्त पुढे आलात तर ढकलाढकली होईल.
पुणे महानगरपालिकेचे
मागे सरका.
पुणे महा पुण्यनगरीचे प्रथम नागरिक, पुणे महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक माननीय डॉक्टर राजेंद्रजी भोसले साहेब या ठिकाणी श्रीमंत दगडूशेठ हलवाई या बाप्पाचं सारथ्य या ठिकाणी करत आहे. बोला गणपती बाप्पा. आवाज येत नाहीये, आवाज येत नाहीये. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी. धन्यवाद. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट अध्यक्ष माननीय माणिक तात्या चव्हाण व त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचं सहर्ष स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज नाही, आवाज नाही, पुणेकरांचा आवाज यायला पाहिजे.
दगडूशेठ हलवाई
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
कार्यकर्त्यांचे पुणे शहर
प्रकाश चव्हाण.
हार्दिक हार्दिक स्वागत, सुस्वागतम. गणेश मंडळाच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई.
हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा धळाची, सर्वांगी सुंदर उठशे दूराची, कंठी धळके माळा मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान, शरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तवरा, ऋणझुण तीनु पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरशुंड वक्रतुंड त्रिनयना दासरामासा वटपाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. धन्यवाद. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट अध्यक्ष माननीय माणिक तात्या चव्हाण. जय गणेश.
गर्दी करू नका, चला पुढे थांबू नका.
या ठिकाणी आपण पालन करायचंय. धक्काबुक्की कोणी करू नका. सर्व पुणेकरांना.